14 सप्टेंबर 2024. योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू निकोदेमास म्हणाला, स्वर्गातून उतरलेला आणि स्वर्गात असलेला जो मनुष्याचा पुत्र, त्याच्या वाचून कोणीही स्वर्गात चढून गेला नाही. जसा मोशेने अरण्यात सर्प उंच केला होता, तसे मनुष्याच्या पुत्रालाही उंच केले पाहिजे, यासाठी की जो कोणी विश्वास ठेवतो त्याला त्याच्या ठाई सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, अशासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. देवाने आपल्या पुत्राला जगाचा न्यायनिवाडा करण्यासाठी नव्हे, तर त्याच्याद्वारे जगाचे तारण व्हावे म्हणून पाठवले. चिंतन. आज आपण पवित्र क्रुसाचा विजयोत्सव हा सण साजरा करीत आहोत. क्रूस हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. क्रुसाविना आपल्या जीवनाला ख्रिस्ती व्यक्ती म्हणून अर्थ नाही. क्रूस हे ख्रिस्ती श्रद्धेचे प्रभावी असे माध्यम आहे. ख्रिस्ताच्या क्रुसावरील बलिदानाने अनेक लोकांना आकर्षित केलेले आहे. श्रद्धावंत क्रुसावर नितांत अशी श्रद्धा देखील ठेवतात. क्रूस आपल्याला प्रत्येक मिसा बलिदानाच्या वेळी येशूच्या कालवारीवरील मृत्यूची आठवण करून देतो. क्रूस येशूच्या त्यागमय जीवनाचे आपल्याला सतत स्मरण करून देतो. क्रूस आपल्याला आपल्या जीवनातील समस्या, संकटे, आव्हाने इत्यादी ख्रिस्ताच्या दुःखसहनाशी समरस करण्यास मदत करतो. त्याद्वारे आपल्याला दुःख सहन करण्यासाठी दिलासा मिळतो. या सर्वांचा रास्त विचार करून देऊळ माता आपल्या सर्व उपासना विधींमध्ये क्रुसाचा अंतर्भाव करत असते. याकरिता मिसाबली आणि इतर प्रार्थना विधीत सहभागी होताना आपण नित्यनेमाने क्रुसाचा आधार घेणे अथवा क्रुसावर आपले लक्ष केंद्रित करणे गरजेचे आहे.